हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. चला आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहे. हे बघा, वांग्याला तेल लावून घेते मी सगळ्या, असं तेल लावून घ्यायचे सगळ्या वांग्यांना. चुलीत घालणार आहे आज, चुलीत उप भाजायला. चला तर आता भाजून घेऊ तेल लावून सगळ्या वांग्याला. हे बघा, पाच वांगी घेतले ते मी, तेल लावून घेतले. हे बघा, तेल लावून घेतले वांग्यांना. आता चुलीत टाकते भाजत. हे बघा, आता चुलीत टाकणार आहे आपण. पाणी ठेवलंय द्या, हार पडलाय चांगला. सगळी वांगी टाकून देणार आहे.
टाकले टाकले.
हे बघा, चुलीत टाकलेत मी. आता चांगली आपल्याला भाजून घ्यायची ती वांगी. हे बघा, अशी सगळी आपल्याला हारावर चुलीत भाजून घ्यायच्या.
लावले नीट.
आज हारावरच्या हारावर भाजलेल्या वांग्याचा आज भरीत आहे आपल्यात. आज वांग्याच्या भरताचा बेत आहे. हे बघा, भाजत आलेत, थोडेसे राहिले. चला भाजून घेऊ आपण. काय बोलायची गरज असते. हे बघा, भाकरी झाल्यात करून. आता आता गरमागरम वांग्याचं भरीत परातती. हे बघा, गरमागरम भाकरी घेतल्यात करून. आणि भरताची तयारी बघा. हे बघा, वांगी सकाळी चुलीत हारात भाजली ती. हळद घेतली, चवीपुरतं मीठ घेतलंय, हिरवी मिरची वाटून घेतली, लसूण खोबरं आणि सा नुसता लसूण ठेचून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, कांदा चिरून घेतलेत दोन तीन, आणि ही जिरी मोहरी आहे आणि बाटलीत तेल आहे. चला तर आता आपण भरीत टाकणार आहे. भाकरीच्याच तव्यात मी करणार आहे आता भरीत. त्याला तेल ओतून घेते, त्यातच घेते परतून भरीत. आता
नाही चालेल ना.
तेल ओतलंय, आता जिरी मोहरी टाकू. जिरी मोहरी टाकते आता, लसूण खोबरं टाकते. लसूण ठेचलेला नुसता लसूण खोबरं कोथिंबीर बारीक केलेलं परतून घेते चांगलं. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे, कांदा टाकून घेते. आता कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजून घेऊ आता कांदा आपण. आता ही हळद आणि मीठ आपण ह्याच्यात टाकू.
कांदा बी भाजतोय म्हणजे मीठ टाकल्यावर. आता चांगला भाजून घ्यायचा आपल्याला कांदा लाल होईपर्यंत.
आई गरम होते, गरम होते.
चला कांदा आपला भाजलाय आता. कांदा भाजलाय, कांदा आता चांगला भाजलाय. आपण मिरची टाकणार आहे.
कोण आलंय?
वाटलेली मिरची टाकायची आपल्याला हिरवी. हे बघा,
बोला जेवण.
परतून घ्यायची हिरवी मिरची बी. आता कोथिंबीर टाकायची आपल्याला.
पाठी एक पाठी एक पाठी
आता आपल्याला ही
पाठी
वांग्याचं भरीत टाकायचं त्याच्यात, बारीक केलेले वांगी.
लावली.
ही हारात भाजलीत बरं का मी आज चुलीतल्या हारावर भाजून फोडून बघितल्यात किडल्यात का काय आहेत का, फोडून बघायचे कधी बी आणि मग त्याचं ही करायचं चेंदा. चला तर मग आपलं आता भरीत तयार आहे, या खायला. चुलीवर भाजलेल्या हारावर भाजलेल्या वांग्याचं भरीत गावाकडं एकदम छान टेस्टी लागतं बाजरीच्या भाकरी बरोबर. बाजरीच्या भाकरी पण केल्यात गरमा गरम. चला आपलं भरीत तयार आहे आता, या खायला. गरमा गरम भरीत तयार आहे बघा. हारात भाजलेल्या वांग्याचं गरमागरम भरीत या खायला. बघा कसं झालंय सांगा. अंड्याच्या बुर्जीवाणी दिसतंय का नाही? चला तर मग या जेवायला गरमागरम वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी.